हा हा हा. तर काल एक लिटर दूध आणलं होतं, पण अर्धा लिटरच्या वरती दूध होतं आणि ते नासलं बघा. आणि मग आता फेकून द्यायचं, तर म्हटलं चला, लहानपणी हे कलाकंद खूप खाल्लं होतं, तर मी साखर आणि वेलची पूड बघा यामध्ये टाकली आणि हे मीडियम फ्लेमवरती ना जे पाक दिसतो आता हा साखरेचा आटण्यासाठी ठेवलाय. आणि मला अशी धाकधूक होती की माझं होतंय का नाही, होतंय का नाही, पण फायनली होताना दिसतंय, खूप छान वाटतंय. तर डबल नवीन दूध आणलं, एका पातेल्यात ठेवलं आणि इकडे चहासाठी ठेवलं. विलायचीच्या याच्यामध्ये भरपूर असे राहिले होते, म्हटलं चला हे टाकून देऊयात, असे आपण फेकूनच देतो, तर याच्यात म्हणजे फ्लेवर येईल चहाचा. तर आता संडे आहे आज, त्यामुळे सकाळ सकाळ बघा अशा पद्धतीने झालं.
संडेला दिवसाची सुरुवात फार लेट होते, म्हणजे साधारणतः साडेआठ नऊ वाजता. तसं कधी कधी आठला सुद्धा होते, पण रोज साडेसहाला सुरुवात होते. तर संडेला सॅटर्डेला थोडंसं लेट. आता सकाळ सकाळ दूध घेऊन आले, कारण दूध नासलं, जे की तुम्हाला मी सांगितलं. एकीकडे चहा टाकला आणि एकीकडे कलाकंद करण्यासाठी ठेवलंय. तसं गोड मी स्किप करते, पण चहा माझ्याकडनं स्किप होत नाही. आणि आज माझा टोटली चीट डे आहे, त्यामुळे तुम्हाला चहामध्ये सुद्धा साखर दिसत असेल. मी टाकते पण फार कमी टाकते. आता बघा, मला असं वाटलं नव्हतं की हे कलाकंद खरं तर तयार होईल, कारण मला मनामध्ये फार धाकधूक होती. पण लिटरली सांगते, हे कलाकंद एवढं छान झालं, जसं आपण मार्केटमधून आणतो तसं. म्हणजे नासलेलं दूध फेकून द्यायचं होतं आणि त्याचा अशा पद्धतीने वापर झाला, मला खूप छान वाटलं. आणि मी ना यामध्ये साखर थोडं जरा कमीच टाकली होती, कारण मला अशी धाकधूक होती की हे खराब झालं तर मग पुन्हा साखर सुद्धा वाया जाईल. पण हे खूप छान झालं. जेव्हा यामधलं सगळं पाणी आटतं ना, तेव्हा हे खरं तर झालं असं समजून घ्यायचं.
कसं झालं एकदा बघा टेस्टला.
दिसते तर छान.
गरम हा छान दिसते आणि लहानपणी आपण खायचो ना, थोडं टेस्ट करून बघा,
हम्म, छान आहे.
खरंच छान झालंय. आणि इकडे निर्वीचं काय चालू माहिती का, पप्पाच्या मागे लागली तर पप्पानं तिला बिस्किट आणले, तर तिची मजा आहे आज. इकडे बघ, ओय निर्वी, काय जेवण नाही येते, पप्पा हे खाताय कलाकंद. तुला
बघता बघता चहा सुद्धा झाला आणि त्यासोबत कलाकंद सुद्धा टेस्ट केलं, खरंच अप्रतिम झालं होतं. त्यानंतर जे रात्रीचे भांडे घासून ठेवले होते ते लावायला घेतले आणि अशा पद्धतीने तुम्ही बास्केटचा वापर करू शकता. संडेला मी सगळ्यात पहिले हे माझं रुटीन फॉलो करते आणि ते म्हणजे ऑइलिंग करणं. पहिले ना मी रात्रीच करायचे, पण then आता मी ना अशा पद्धतीने संडेला सकाळी उठल्याबरोबर ऑइल लावते माझ्या केसांना, म्हणजे पूर्ण साफसफाई कामं होईपर्यंत तीन ते चार घंटे आरामशीर होतात. तर हे रुटीन माझं प्रत्येक संडेला असतं. तसं हप्त्याभरातून तीन ते चार वेळेस तर मी हेअर वॉश करते, पण संडेला मात्र मी असं फिक्स रुटीन ठेवते. आणि हे ऑइल मी घरच्या घरी बनवलेलं आहे. लिटरली सांगते, मला इतका हेअरफॉल होत होता, पूर्ण हेअरफॉल याने स्टॉप झालेला आहे. म्हणजे थोडेफार चार पाच जे हेअर असतात ते निघतात, ते एकदम नॉर्मल आहे. अक्षरशः काही थोडेफार आपली केस गळती होत होती ती होणं खूप नॉर्मल आहे, पण फार होत असेल, विंचरताना एवढे मोठे केस निघत असेल तर ते नॉर्मल नाही आहे. आणि जेव्हापासून मी हे तेल वापरते ना, मी जेव्हापासून तुमच्यासोबत हॅक शेअर करायचे तर मी हेच तेल वापरायचे. मध्ये पाच ते सहा महिने वापरलं नाही तर माझा हेअरफॉल चालू झाला आणि मी हे पुन्हा तेल बनवलं. तर अशा पद्धतीने आधी ऑइलिंग वगैरे करून घेतलं, चार ते पाच मिनिटं मसाज केला, जे की तुम्हाला टॅग केलेलं आहे प्रोडक्ट तिथून घेऊ शकता तुम्ही, किंवा मार्केटमधनं सुद्धा फार इझिली मिळतं. मी डीमार्टवरून घेतलेलं आहे. आणि आता मला स्वयंपाक बनवायचा होता, तर आधी सगळ्यात पहिले जे चहा वगैरे झाला, कलाकंद बनवलं, थोडंफार घाण झाली होती ती आधी साफ करून घेतली. म्हणजे काय होतं की स्वयंपाकघर जेव्हा आपण स्वयंपाकमध्ये एंट्री करतो किंवा स्वयंपाक करायला घेतो तेव्हा जर घर स्वच्छ असलं ना, खरं स्वयंपाक करण्यासाठी आळस येत नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की मी झिरो ऑइल रेसिपीज ट्राय करते आणि हप्त्यातून पाच दिवस कंपल्सरी झिरो ऑइल रेसिपी असतात. मग त्यामध्ये पोळीला सुद्धा तेल नसतं आणि भाजीमध्ये सुद्धा ऑइल नसतं. मग नाश्त्याला कडधान्याचे प्रकार मी करत असते आणि त्याचबरोबर जी भाजी बनली जाते लंचला तर त्याच्यामध्ये बिलकुल ऑइल नसतं. आता टिफिनला ज्या देणाऱ्या रेसिपी आहेत त्यामध्ये मात्र ऑइल असतं, कारण निर्वीला देत असते. बरं, आम्ही दोघंही दोघांसाठी जी भाजी बनली जाते त्यामध्ये मात्र मी ऑइल वगैरे टाकत नाही. पण सॅटर्डे संडे कधी कसं असतं की थोडंसं मसाल्यावाली पनीरची वगैरे भाजी तर त्यामध्ये ऑइल जातं, त्यामुळे मी फक्त पाच दिवस सांगते. कधी कधी तर सॅटर्डे संडे सुद्धा फॉलो केलं जातं, पण काही का होईना कधी नाश्त्यामध्ये थोडंफार तेल वगैरे यूज होतो. तर आज आपण भोपळ्याची रेसिपी करतोय, संडे आहे, साधंच बनवती आहे, तर हे सुद्धा झिरो ऑइल रेसिपी असणार आहे. आणि यासाठी मी शेंगदाणे घेतले आहेत मूठभर आणि हिरव्या मिरच्या घेतल्या स्वच्छ धुवून आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आणि हे सगळं आपण भाजून घेणार आहोत, कारण आपण यामध्ये ऑइलचा वापर करत नाही आहोत. जर तुम्ही वेट लॉसवरती असाल तर मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेल, तुमच्याकडनं डाएट होत नसेल ना तर रोज जी भाजी करता ती करा, पण त्यासोबत ना ऑइल कमी कमी करत जा आणि एक स्टेजला अशा या की तिथे तुम्ही ऑइलचा वापरच करत नाही आहात. तर सेम पद्धतीने मी काय केले आहे की शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतलाय.
थंड होण्यासाठी ठेवलाय. तर बाजूला भोपळा स्वच्छ धुवून घेतला होता, त्याचे साल वगैरे काढून घेतली आहे आणि हा भोपळा आता मी कट करून घेते. तुम्ही म्हणाल की खरंच ही चांगली लागते टेस्टला भाजी, लिटरली सांगते, आपण तेल टाकून जशी भाजीला चव येते तशीच बिन तेलाची सुद्धा चव या भाजीला छान येते. आता मला ना तेल कमी केल्यामुळे महिन्याभराचा तेल फार कमी लागतंय आणि मला हे खरंच खूप छान वाटतंय आणि खरंच तुम्ही नक्की ट्राय करा असं मला वाटेल. वेट लॉस भरपूरदा केलंय, भरपूरदा वेट लॉस झाल्यानंतर लगेच वेट गेन सुद्धा केलंय. त्यामुळे म्हटलं यावेळेस आपल्याला सहा महिने लागो, एक वर्ष लागो, आपल्याला आपली लाईफस्टाईल सुधारायची आहे आणि त्यामध्ये मी असे स्मॉल स्मॉल चेंजेस केलेले आहेत आणि याने मला खरंच खूप चांगला असा प्रतिसाद सुद्धा मिळतोय. माझ्या बॉडी मला त्यामधून रिझल्ट जो आउटपुट आहे तो दाखवती आहे आणि मला खरंच खूप छान वाटतंय. तर इकडे बघा, आता आपण हा जो काही मसाला आहे पाणी टाकून वाटून घेऊ. चला भोपळ्याची झिरो ऑइल भाजी कशी बनवायची ते बघूयात. सगळ्यात पहिले कढई कडकडीत गरम करून घ्यायची, कारण आपण ऑइल वापरत नाही आहोत. मोठ्या आचेवरती गरम करून घ्यायची, त्यानंतर मंद आच करायची आणि भोपळा विदाऊट तेल टाकता फ्राय करून घ्यायचा. आता तुम्ही ना तूप सुद्धा वापरू शकता, झिरो ऑइल म्हटलं तरी तूप तुम्हाला आवडत असेल तर करू शकता, इथे तुपाचा वापर करू शकता. मला आवडत नाही त्यामुळे मी डायरेक्ट झिरो ऑइल वरती आलेली आहे. जे वाटण आपण पाणी टाकून वाटून घेतलं होतं ते कढईमध्ये टाकायचं. आता हे वाटण परतत असताना एकदम मंद आच ठेवायची, त्यानंतर हळद टाकायची एक चमचा आणि फिरवत राहायचंय. यामध्ये शेंगदाणा टाकल्यामुळे कढईला लागू शकतो, त्यामुळे हेवी बॉटम असलेली कढई किंवा पातेलं तुम्हाला घ्यायचंय. आणि जेव्हा हे खाली लागायला लागतं तेव्हा यामध्ये पाणी टाकायचं. म्हणजे जिथे आपण तेलाचा वापर करतो तिथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. मंद आच करायची आणि आता झाकण ठेवून हा जो मसाला आहे हा आपल्याला थोडासा शिजू द्यायचा आहे, साधारणतः दोन ते तीन मिनिटं. म्हणजे यामध्ये जो कच्चेपणा आहे तो पूर्ण नाहीसा होतो. या पद्धतीने कलर चेंज झाला की जो भोपळा आपण आधी फ्राय करून घेतला होता विदाऊट ऑइल तो यामध्ये टाकायचा आहे. बिलकुल कसलेच मसाले टाकायचे नाही, जेवढे कमी मसाले झिरो ऑइलमध्ये तुम्ही हे बनवणार तुम्हाला कॉन्स्टिपेशन रिलेटेड जे प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह होईल, मेटाबॉलिझम वाढेल, डायजेशन प्रॉपर होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं ही हेल्दी लाईफस्टाईल तुम्ही केल्यानंतर तुम्हाला जे चेंजेस बघायला मिळतील ना ते इन्क्रेडिबल असतील. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. भोपळ्याला तसं जसं शिजत चालते तसं पाणी सुटतं, पण आपण मसाला जेव्हा टाकला तेव्हा पाणी टाकलं होतं, त्यामुळे पहिलेच खूप सारं पाणी टाकायचं नाही. आता हे टोटली तुमच्यावरती आहे की तुम्हाला ग्रेव्हीची करायची की सुकी करायची. तसं तुम्ही वेट लॉस वरती असाल तर तुम्ही जेवढ्या पातळ भाज्या खाल आणि चुरून खाल आणि बारीक चावून खाल तेवढाच रिझल्ट तुम्हाला चांगला येतो. आता यासोबत मी पोळीच घेते, भाकरी घेत नाही, कारण मी जसं तुम्हाला आधी सांगितलं लाईफस्टाईल चेंज करायची, तर मी जे पोळीचा घेते ना तर ती सुद्धा विदाऊट ऑइलवाली घेते. तर या पद्धतीने भाजी एकदम मध्ये मध्ये फिरवून बघायची, कारण आपण शेंगदाणे टाकले ते खाली चिपकतात म्हणून. तर भोपळा चांगला शिजला आहे आणि आता मी गॅस बंद करते. वाटते तुम्हाला काहीच, तर मी माझ्यासाठी विदाऊट ऑइलवालं बनवते आणि बाकीच्यासाठी पोळ्या या ऑइल लावून बनवते. सो अशा पद्धतीने करते. मला वेगळं असं काहीच वाटत नाही की याला ऑइल नाही लावलं मग पोळ्या कडक होतील, काहीच वाटत नाही. जेव्हा आपण मनातून तयारी करतो ना तेव्हा वेगळं असं खरंच तर काही वाटत नाही. मला थोडा भोपळा शिजलेला कमी वाटला, त्यामुळे पुन्हा थोडंसं पाणी टाकून शिजायला ठेवला आणि बाकीच्यांसाठी आता तेल लावून पोळ्या करते. तेल तूप तुम्ही काही वापरू शकता. आता बघा, बघता बघता तीस मिनिटात सगळा माझा स्वयंपाक झाला आणि आता बारी लागे पाठोपाठ सगळे भांडे वगैरे स्वच्छ करून घ्यायचे. आता मी ना तुम्हाला असेच व्लॉगमधून दाखवणार आहे, जर तुम्ही वेट लॉसवरती असाल तर, की तुम्ही ब्रेकफास्टला सुद्धा झिरो ऑइल रेसिपी कशा तयार करू शकता. मी नक्कीच तुम्हाला दाखवत जाईल आणि तुम्हाला आवडेल का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जेव्हा मी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावी गेले होते आणि जेव्हा परत आले तर माझं वेट सेवन्टी फोर झालं होतं. सेवन्टी फोर हे आत्तापर्यंतचं माझं सगळ्यात हायेस्ट वेट आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा होतं, पण प्रेग्नेन्सीचं वेट कसं असतं की ते नंतर पुन्हा कमी सुद्धा होतं. तर हे मला सगळ्यात जास्त हायेस्ट वाटलं आणि त्यानंतर थोडंसं मन तयारच होत नव्हतं. बॉडी सांगत होती की वेट वाढतंय पण मन तयार होत नाही आणि शेवटी मग मी ठरवलं की आता करायचंच. पण तरी पण मी एका गोष्टीत कमी पडते, ते म्हणजे पाणी पिण्यामध्ये. पाणी आपण दोन ते तीन लिटर प्यायलाच पाहिजे, पण मी तिथे कमी पडते, म्हणजे मला रिझल्ट अजून छान आला असता, पण ठीक आहे, मी त्याच्यावरती सुद्धा काम करते. आणि आता माझं वजन आहे सिक्स्टी एट पॉईंट फिफ्टी, जे की मला अजून कमी करायचं आहे. माझ्या हाईटनुसार माझं वेट हे फिफ्टी फाईव्ह टू फिफ्टी सेवन मध्ये पाहायचं आहे पाहिजे. तो आपल्याला कितीही वेळ लागला तरी चालेल, पण आपल्याला ही अशी लाईफस्टाईल जगूनच करायचंय. आणि त्यासोबत माझ्याकडून चहा सुटत नाही. जर माझा सकाळचा चहा ब-, स्किप झाला तरी चालतो, पण मी संध्याकाळचा मला लागतो, सकाळचा तरी लागतो. पण मी काय करते की नाश्त्यामध्ये थोडंसं अवॉइड करण्याचा प्रयत्न करते आणि मनामध्ये आणतच नाही, पण मी चहा घेते. जर तुम्ही चहा नाही घेतला तर तुम्हाला माझ्यापेक्षा फास्ट रिझल्ट आणि चांगला रिझल्ट बघायला मिळेल. आणि हो, त्याचबरोबर सकाळी उठल्याबरोबर मी गरम पाणी पित असते, जे की तुम्हाला करायचं. आणि ते पाणी पिल्यानंतर एक तास मी काहीच खात नाही, कमीत कमी अर्धा तास तरी तुम्हाला काहीच खायचं नाही. बघता बघता स्वयंपाक सुद्धा झाला, तुमच्यासोबत रेसिपी सुद्धा शेअर केली आणि भांडे सुद्धा आता घासून घेतेय. तर संडेला मी ट्राय करते की माझे जे काही एक्स्ट्रा काम राहिलेले आहेत, म्हणजे हप्त्याभरामध्ये मला एक्स्ट्रा काम करायला वेळ मिळत नाही, तर जसं फ्रीजची क्लिनिंग असेल किंवा काही घरातली क्लिनिंग असेल ते मी संडेला करण्याचा प्रयत्न करते. पण कधी कधी असा सुद्धा संडे असतो जो पूर्ण आळशी संडे असतो, मग त्या दिवशी जे डेली काम असतात फक्त तेच करणे, बाकी एक्स्ट्रा काही करत नाही. आणि संडे हा स्पेशली मी माझ्या फॅमिलीसाठी डेडिकेटेड केलेला आहे आणि त्या दिवशी मी आराम करत असते. पण कधी कधी असं होतं की आपल्याला रोज कामाची सवय असली ना तर ते पॉसिबलच होत नाही की आपण आराम करावा, आणि तसंच माझ्यासोबत सुद्धा होतंय. आणि हा व्लॉग मी संडेला शूट केला आणि संडेलाच एडिट सुद्धा करते, कारण राहवल्याच जात नाही. पण निर्वी झोपली होती, त्यामुळे माझ्याकडे हाच टाइम असतो व्हॉइस ओव्हर करण्याचा, त्यामुळे पटकन सगळी भांडे हातोहातच घासून घेतली. बऱ्याचदा असं होतं की स्वयंपाक केला आणि जर बसले पाच दहा मिनिटासाठी बसले ना तर मला नंतर किचनमध्ये जावंच वाटत नाही, मग मी लागो हातच सगळं करते. त्यानंतर मी लोड लावला होता बघा बेडशीटचा. लहान मुलं घरात असली की दर दोन दिवसांनी चेंज करायलाच पाहिजे आणि हप्त्याभरामध्ये दोनदा ते तीनदा माझ्याकडनं बेडशीट चेंज होतातच आणि तसंही आपण हप्त्याभराला चेंज करत असतो. तर मग तो लोड लावला होता तर तो सुद्धा झाला होता, तर ते सुकवायला टाकते म्हटलं. तोपर्यंत निर्वीने ना घरामध्ये खूप पसारा केला होता, झाडून वगैरे सगळं काही केलं. म्हटलं आता ते शूट करण्यात बसलं तर मला फार वेळ होईल, म्हणून मग मी ते काही केलं नाही. आणि हे करत असताना मागे माझ्या निर्वी असतेच असते, पण सॅटर्डे संडे तिचे पप्पा असले ना की माझं फिफ्टी पर्सेंट काम कमी होतं, कारण मुलं बाळं सांभाळायला जर कोणीची हेल्प झाली तर ती सगळ्यात मोठी हेल्प असते असं मला वाटतं, कारण काम पण पटापट होतात. नाहीतर मुलं आपल्या मागे फिरतात, मग अर्ध त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं, मग अर्ध दुसरं कामं करावं लागतात, मग यामध्ये आपला डब्बलचा टाइम जात असतो. तुमच्यासोबत सुद्धा असंच होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
झोप घालते. बर, सगळं झाडून वगैरे घेतलं, थोडंफार क्लिनिंग केली, कारण मोबाईल घेऊन शूट करत होते तर त्यांना ना खूप वेळ लागत होता. आणि नेमका आता आंघोळीला जायचं तर लाईट गेली आणि मी गिझर सुरू केलं. म्हटलं आज कसं आहे, एवढं साफसफाई केली तर हेअर वॉश वगैरे करावा, जसं तुम्ही बघितलं की मी तेल वगैरे लावलेलं आहे आणि लाईट गेली आणि एवढा पाऊस पडतोय, मध्येच पाऊस पडतोय, मध्येच ऊन येतंय, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच. आणि निर्वीची आंघोळ झाली आहे ना, न्यू तोंडात बोट नाही घालायचं. हाय कर सगळ्यांना.
हाय.
आणि तुझं नाव काय?
Bibi.
हां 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 नीट सांग ना मग.
Pacha. Ashok. Cabe.
आणि स्कूलचं नाव सांग.
Adi.
हम्म हम्म <laughs> निर्वी नर्सरीला आहे आणि तिची रायटिंग प्रॅक्टिस वगैरे घेणं सुरू आहे.
Ini Ku.
स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन सध्या चालू आहे आणि तिचा एक तारखेपासून पेपर आहे, एक ते आठ. तर तिचं पण प्रॅक्टिस घ्यायची आहे थोडं. म्हटलं अंघोळ वगैरे जेवण वगैरे झालं की मग आपण तिचा जो होमवर्क आहे तो सुद्धा आपण बघूयात, कंप्लीट करूयात. सध्या जो होमवर्क आहे तो तिला माझा हात धरून आणि तिला म्हणजे धरून व्यवस्थित करावं लागतं, स्वतः तिच्या मनाने ती करत नाही. आणि लहानसुद्धा आहेत लेकरं, आपण किती एक्सपेक्टेशन ठेवणार ना, आणि एवढी ठेवली सुद्धा नाही पाहिजे. हळूहळू काय ये ये तर हळूहळू मुलं शिकतात है ना. आंघोळ केली का तू? तर चला मंडळी, आता बघते वाट की कधी लाईट येते, तोपर्यंत बाकीचं जे काम आहे ते करते. तसं सगळं क्लिनिंग वगैरे झालंय आणि बरं झालं बेडशीटचा लोड आधीच लावून घेतला. आता लाईट कधी येते त्या हिशोबाने मग बघूयात. आणि तोपर्यंत म्हटलं थोडंसं कबड आहे तिथे ऑर्गनायझर बनवले, सो ते सुद्धा व्यवस्थित अरेंज करून घेते लाईन येईपर्यंत, म्हणजे आपल्याला अजून एक्स्ट्रा टाईम भेटला.
तर मी काय केलं होतं, आदल्या दिवशी ना तीन बास्केट मागवल्या होत्या, ज्या दोनशे ते तीनशे रुपयाला मला पडल्या आणि चांगल्या क्वालिटीच्या होत्या. आणि नवीन कपाट घेतले, पण अशाच पद्धतीने माझ्याकडे काही स्टोरेज नव्हतं, तर मी असं लावलं होतं जे की दिसायला चांगलं दिसत नव्हतं आणि निर्वी फार इझिली ते काढून त्यातलं घ्यायची बघा. तर त्यामुळे ना मी ह्या तीन बास्केट ऑर्डर केल्या आणि क्वालिटी एकदम सुपर्ब आहे. आणि स्पेशली मी लीडवाल्या केल्यात, म्हणजे ज्या तिला काढता येणार नाही. काही जे प्रमोशनचे सामान वगैरे येतात ते सुद्धा अशा पद्धतीने इथे ठेवते आहे मी. आणि या बास्केटचा वापर तुम्ही तुमचे कपडे वगैरे ठेवण्यासाठी, किचनमध्ये मसाले, एक्स्ट्रा मसाले, ग्रॉसरी जे असते ते ठेवण्यासाठी सुद्धा करू शकता. यामध्ये सायझेस सुद्धा अवेलेबल आहे, छोटे मोठे तुम्हाला जे घ्यायचे ते घेऊ शकता. मला मीडियम साईज हवी होती म्हणून मी अशा पद्धतीने केलं. आणि एक हे ऑर्गनायझर माझ्याकडे आहे, खरं मी सांगते तुम्हाला रेकमेंड करते, तुम्ही नक्की घ्या. कारण बऱ्याच वेळेस ना स्पेस कमी असल्यामुळे आपल्याला ना हे असे ऑर्गनायझर फार जे आहे ते हेल्प करत असतात. आणि आपण कितीही गर्दी झाली त्या सेक्शनमध्ये तरी असं गोल फिरून कोणतं आपल्याला ऑइल घ्यायचंय, पावडर घ्यायचंय, फार इझिली घेऊ शकतो. इथे सुद्धा मी जुन्या कार्डबोर्डचा किंवा माझ्याकडे जे प्लास्टिकचे बॉक्स, कापडी बॅग्स होत्या त्या अक्षरशः त्यांचे लीड खराब झाले तरी मी त्याचा ऑर्गनायझर म्हणून वापर केला. आणि हे एक मी फेस मसाजर वापर मागवलेला आहे, जे की खरंच खूप छान आहे. कसा मसाज करायचा मी येणाऱ्या व्लॉगमध्ये नक्की तुमच्यासोबत शेअर करेल आणि खरंच खूप कमी किमतीत आहे, तर तुम्ही नक्की घ्या. कारण जसं जसं आपण तिशी ओलांडायला लागतो ना तसं तसं एजिंग सुद्धा दिसायला लागते. चाळीशीत पन्नाशीत सुद्धा तुम्ही हा व्लॉग बघत असाल तर हे तुम्ही नक्की घ्या आणि याने मसाज करत राहा, तुम्हाला खरंच छान इफेक्टिव्ह रिझल्ट मिळेल. बघा आता किती छान ऑर्गनाइज वाटतं आहे.
आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आपण शॉर्ट्स सुद्धा टाकत असतो डेली, तर तिकडे सुद्धा नक्की सपोर्ट द्या. चलो, हा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार.